सोलापूर महानगरपालिका व स्मार्ट सिटीच्या वतीने नूतनीकरण करण्यात आलेल्या इंद्रभवन इमारतीस विभागीय आयुक्त डॉ. चंद्रकांत पुलकुंडवार यांनी सदिच्छा भेट देऊन पूर्ण इमारतीची पाहणी केली. त्यानंतर स्मार्ट सिटीच्या माध्यमातून उभ्या करण्यात आलेल्या कमांड अँड कंट्रोल रूम या ठिकाणी विभागीय आयुक्तांनी सदिच्छा भेट दिली. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी विभागीय आयुक्त डॉ. चंद्रकांत पुलकुंडवार यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यानंतर विभागीय सह आयुक्त नगर प्रशासन पूनम मेहता यांचा सत्कार मुख्य लेखापरीक्षक रुपाली कोळी यांनी पुष्पगुच्छ देऊन केला. सोलापूर महानगरपालिका व स्मार्ट सिटीच्या माध्यमातून सोलापूर महानगरपालिका इंद्रभवन इमारतीचे नूतनीकरण करण्यात आले असून त्याची संपूर्ण माहिती अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी विभागीय आयुक्त यांना दिली. याप्रसंगी उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, मुख्य लेखापरीक्षक रुपाली कोळी, नगर अभियंता सारिका अकुलवार, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, विद्युत विभागाचे राजेश परदेशी, मतीन शेख, संगणक विभागाचे स्नेहल चपळगावकर आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी विभागीय आयुक्त यांनी CCC म्हणजेच कमांड अँड कंट्रोल सेंटरला भेट देऊन कामकाजाची माहिती घेतली. शहरातील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शहरातील सुरक्षा व्यवस्थेवर देखरेख व नियंत्रण करण्याकामी केंद्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी अशा इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरच्या अंमलबजावणी करण्याकरता नियंत्रण कक्षाची स्थापना करण्यात आली असून त्यामध्ये पोलिसांकडील आवश्यक त्या सुविधांचे एकत्रीकरण करण्यात आले आहे. तसेच शहरातील सुरक्षा व्यवस्था अबाधित राखणेकामी शहरातील 300 ठिकाणी CCTV बसवण्यात आले आहेत. पोलीस विभागाच्या माध्यमातून या केंद्राच्या आधारे विविध प्रकारचे ट्रॅफिक दंडाचे चलन देण्यात येत आहे आदी संदर्भात त्यांनी माहिती दिली. यावेळी अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.